सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Chhatrapati Sambhajinagar येथील देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेडच्या चाळीसगाव शाखेची पाच कोटी तेहतीस लाख पंच्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला. चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात उन्मेष पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. Umang white gold private limited या नावाने घेतलेले औद्योगिक कर्ज न भरल्याने ते एन पी ए झाले होते. बँकेकडून संधी देऊनही परतफेड न केल्याने बँकेने कार्यवाही सुरू केली आहे. मात्र या दरम्यान बँकेकडे गहाण ठेवलेली मशिनरी कंपनीच्या संचालकांनी संगनमताने विकल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानुसार बँकेच्या चाळीसगाव शाखेचे व्यवस्थापक जीवन राजूरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उन्मेष पाटील, संजय धनकवडे, प्रशांत वाघ आणि प्रमोद जाधव यांच्या विरोधात फसवणुकीसह विविध कलमान्वये चाळीसगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आलाय. उन्मेष पाटील हे सध्या जरी ठाकरे सेनेत असले तरी ते भाजपाकडून दोन हजार चौदा मध्ये आमदार व दोन हजार एकोणावीस मध्ये खासदार झाले होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.